महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने दाखल होत आहेत या कार्यक्रमासाठी.
हे काय सांगाल? आज दसरा मेळावा आहे, ताईंना ऐकण्यासाठी आपण इथं आलात, काय सांगाल?
तरुण आणि विशेषतः पुरुष बांधवांना विनंती असेल, महिला भगिनींना थोडीशी जागा आपण तिथे करून द्या.
आम्ही राहणार आनंदवाडी काळेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या ठिकाणाहून मोठ्या संख्येने सर्व युवक मंडळी, वीस ते तीस पस्तीस वर्षापर्यंतचे सर्व युवक या ठिकाणी आलेलो, मोठ्या संख्येने आलेलो आहोत.
महिलांसाठी स्वतंत्र त्या बाजूला काहीशी जागा आपण त्यांना राखू द्या. महिलांच्या पाठीमागे जे पुरुष बांधव बसलेले आहेत त्यांना विनंती आहे, आपण पुरुष बांधव एका बाजूला बसूयात आणि थोडीशी जागा तिथे महिलांसाठी राखून ठेवूया. आणि इतरही महिला भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी दाखल होणार आहे, याची दक्षता काळजी आपण सर्वांनी घ्यायची.
हे आमचे सर्व युवक आहेत. दसरा मेळाव्याचे आम्ही टी शर्ट स्व खर्चाने आणि आज स्व खर्चाने फक्त ताईची प्रेरणा, ताईची ऊर्जा घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
परत परत आलेल्या सर्व उपस्थितांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
मुंडे साहेबाचा वारसा या ठिकाणी आम्हाला प्रेरणा देतो.
विविध माध्यमांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, जे संपूर्ण राज्यभर आणि आपल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहेत, त्यांचं मनापासून स्वागत.
आम्ही प्रत्यक्षात मुंडे साहेबाला कधी भेटले नाहीत आजपर्यंत, आम्ही ताईला सुद्धा कधी प्रत्यक्षात भेटले नाहीत, पण ताईबद्दल आणि साहेबाबद्दल आणि या मुंडे घराण्याबद्दल जे आमच्या हृदयात प्रेम आहे ते प्रेम व्यक्त करण्यासाठी आज वीस ते तीस वर्षापर्यंतचे सर्व युवक मंडळी घेऊन इथं आलेलो आहेत. आम्ही कधीही जातपात, आज एवढा आम्हाला त्रास होत आहे सामाजिक जीवनामध्ये जगत असताना. आम्ही छत्रपतीचे मावळे आहेत. आमच्या माझ्या हातामध्ये ब्रॅसलेटमध्ये मी छत्रपती शिवरायांची फोटो घेतलेली आहे आणि माझ्या घरात, माझ्या मनात छत्रपती शिवराय, मा जिजाऊ यांचा आदर्श आहे. परंतु हा जो मराठवाड्यामध्ये जो कलंक माजलेला आहे आणि त्याच्यातून जे सामाजिक गोरगरीब जनतेला त्रास होत आहे, या त्रासाचा कुठेतरी हृदयामध्ये खूप वेदना होत आहेत.
आपल्याला सर्वांना एक अत्यंत महत्वाची सूचना या ठिकाणी आहे.
हा जातीवाद कुठेतरी थांबला पाहिजे.
सर्वांनी या सूचनेची नोंद घ्यायची आहे.
जे आमचे सहकारी आहेत, मराठा असतील, हे असतील, पण जातीच्या नजरेतून आज सगळे बघत आहेत आणि हे कुठेतरी चूक होत आहे.
माध्यमांच्या स्वरूपात निवेदनाच्या भावनेतून आपण लोकनेत्या आदरणीय नरेंद्र मोदी
तुमचं राजकारण होत असेल, तुमचं समाजकारण होत असेल, पण सामाजिक जीवनामध्ये आम्ही जगत असताना सामान्य माणूस या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणात त्रासाला समोर जावं लागत आहे.
महत्वाचा संबंध आणि केला जाणार आपल्याला जे काही शिधा आणि सामग्री संकलित करण्याचं आवाहन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
तरी मी सर्व युवकांना मी मनातून हात जोडून विनंती करत आहे, कृपया कुणी सोशल मीडियाच्या माध्यमातून सामाजिक भावना दुखतील आणि सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पोस्ट करू नका, कमेंट करू नका किंवा आपल्या सामाजिक जे आपले थोर विचारवंत आहेत त्यांच्याबद्दल वाईट लिहू नका.
आपल्याला विनंती आहे, ज्यांनी काही आपली सभा सामुग्री संकलित करून इथपर्यंत आणली असेल त्यांना विनंती की आपण प्रत्येकच जण आता वाढती गर्दी स्टेजपर्यंत किंवा या कार्यक्रमस्थळापर्यंत तो शिधा आणि सगळी सामग्री घेऊन येऊ शकत नाही. म्हणून कोणीही इथनं ती घेऊन येण्याचा प्रयत्न करू नका.
एवढं मी तुम्हाला हात जोडून विनंती करीत आहे.
पार्किंगमध्येच किंवा बाहेरच्या बाजूला हे सगळं साहित्य संकलित करण्यासाठी ठेवलेले आहे, त्यांची व्यवस्था केलेली आहे.
धन्यवाद. आपला महाराष्ट्र एकोप्याने आपण सर्वांनी राहायचं आहे. आपल्या सर्वांना इथून मी संदेश देत आहे, जातीवाद करू नका.
म्हणून आपली गाड्या आपल्या बाजूला गाड्या आणि सगळी सामग्री घेऊन येणार तिथे पार्किंगच्या बाजूला येताना संकलित करण्याची द्यायची.
गोरगरीब जनता आहे, सर्व सारखे नाहीत. बरेचसे लोक असे गरीब आहेत जे मोलमजुरी करून खातात, त्यांना जातीवादाच्या बेड्यात अडकून त्यांचं जीवन मुश्किल करू नका. ही सर्वांना महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना माझी विनंती आहे.
पर्यंत ते सगळं साहित्य घेऊन येण्याचं तुम्ही करू नका.